नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून गुटखा आणि मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार तीव्र स्वरूपात कारवाई करण्यात येते आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मुंबई आग्रा महामार्गाने नाशिक ते धुळे बाजूकडे जाणाऱ्या एका ट्रकमधून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या मद्याची तस्करी होत असल्याची बातमी मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड तालुक्यातील सोग्रस फाटा परिसरामध्ये वाहन तपासणी सापळा रचून महाराष्ट्र राज्यात विकसित, प्रतिबंधित तसेच गोवा राज्य निर्मित आणि केवळ गोवा राज्यातूनच विक्रीकरिता असलेला मुद्देमाल आरोपींच्या ताब्यातून टाटा ट्रकसह जप्त केलाय. यामध्ये एकसष्ट लाख सहा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यामधील आरोपी पदमसिंग कैलास बजाड, वयवर्ष पस्तीस, राहणार जळकू, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, हल्ली राहणार अश्विन नगर, सिडको, नाशिक, तसेच मद्य पुरवठादार आणि मद्य विकत घेणारे अज्ञात इसम. यातील आरोपी पदमसिंग कैलास बजाड यांनी गोवा राज्यातून मद्यसाठा ट्रकमध्ये भरून बिल न बनविता ट्रकमध्ये अमोनियम क्लोराईड टाईप पावडर माल असल्याचं भासवून त्यांचे बनावट बिल पावत्या तयार करून त्या खऱ्या असल्याचे भासवून अवैधरित्या विदेशी मद्य विक्रीच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जातील ट्रकमध्ये वाहतूक करताना मिळून आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. तसेच या आरोपीला न्यायालयासमोर हजर केलं असता त्याला सहा दिवस पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. तर पुढील गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे आणि अंमलदार करत आहेत. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, संदीप नागपूर, मेधराज जाधव, प्रवीण गांगुर्डे, पोलीस नाईक हेमंत गिलबेले, विनोद टिळे, विश्वनाथ काकड, प्रदीप बहिरम, कुणाल मोरे, नवनाथ वाघमोडे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
आरोपी ताब्यात घेतला. प्राथमिक दर्शनी ठोस अशी काही माहिती मिळाली का? मुंबईहून गोवा, गोव्याहून
कुठे इलेक्शनसाठी तर नाही चाललं होतं दारू साठायला?
म्हणजे तुम्हाला काही तर सांगितलं असेल ना, का आल्या आल्या सरेंडर झाला तो तुम्हाला?
नाही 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 इलेक्शन नाही नाही सरेंडर होत सरेंडर होत नसतो, स सरेंडर होत नसतो, पकडावा लागत असतो.
मग सांगितलं काहीच नाही त्यांनी? हं, म्हणजे सांगितलंच नाही का? नाही नाही, तुम्ही जेव्हा त्याला पकडलं
आणि
सर, आता एवढं
ना,
ऐक ऐकलं ना तुम्ही?
तुम्ही किती तास उलटले या सगळ्याला तर
तेव्हा त्यांनी काही सांगितलं की नाही मग?
हे बघा, मी तुम्हाला सांगतो आहे की आरोपी जेव्हा बोलतो ना तेव्हा तो काही गोष्टी हवेत बोलतो, काही गोष्टी कन्फर्म होत नाही, काही गोष्टी दिशाभूल करण्यासाठी बोलतो.
काही?
तर जोपर्यंत आम्ही ठोस निष्कर्षावर येत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारची माहिती डिस्क्लोज करणार नाही, ज्यामुळे बाकीचे लोक यामध्ये फरार होणार.
कारण की आमच्या माहितीनुसार काहीतरी तीन जण होते त्या ट्रकमध्ये टोटल, म्हणजे तीन जण नव्हते का? का एकच जण होता?
नाही, आता एकच होता, त्याला आम्ही पकडलेला आहे.
किन्नर वगैरे नव्हता ना कोणी गाडीवर?
नाही, किन्नर नव्हतं, फक्त ड्रायव्हर.
गोवा टू नाशिकपर्यंत दुसरा एक सेकंड ड्रायव्हर पण असेल.
असं निष्कर्ष म्हणजे कशा अंदाज नाही बांधू शकत आपण. ती अशी कारवाई झाली. त्या त्याशिवाय
माहितीच नाही ना काही, फक्त आरोपी पकडले.
तो यापूर्वी पण त्यांनी असे केल्याची काही माहिती मिळते? मद्य साठा यापूर्वी पण त्यांनी असं या राज्यातून त्या राज्यात नेल्याची काही माहिती त्याकडनं मिळाली?
प्राथमिक दर्शनी तशी माहिती मिळत आहे, पण ते एकदा कन्फर्म झाल्यानंतर आम्ही तुम्हाला कळवतो.
त्याच्या पावत्या मिळालेल्या आहेत आपल्याला का सर?
तुम्ही म्हटलं की गोव्यावरनं मुंबई, मुंबईवरनं परत इकडं नाशिक आणि मग तो असा गुजरात
असा रस्ता ना, हा.
म्हणजे हा निवडण्याचं काही कारण कळालं
नाही अजून. आता ते आम्हाला
सर, तुम्हाला काही याच्या व्यतिरिक्त, हे तर आम्ही वाचून घेतो, याच्या व्यतिरिक्त काही माहिती आहे का? म्हणजे आम्हाला जी अ, अ, छापता येईल किंवा
कसं आहे, आम्ही हवेत बोलणार नाही ना जोपर्यंत ते कन्फर्म होत नाही.
जोपर्यंत आम्हाला पाठवून दिली असते ना सर, म्हणजे इथं आले तर कमीत कमी माहिती तर द्या. म्हणजे बुवा त्यांनी काही माहिती दिली, तो कशासाठी चालला होता,
आता आमचं व्हिज्युअल मीडिया आहे सर, आरोपी नाही, आम्ही काय दाखवणार?
काय दाखवणार? म्हणजे काय बातमी करायची तुम्ही तरी सांगा.
कुठे काय काहीच नाही.
माल मुद्दे माल नाही, ट्रक नाही.
मुद्देमाल दाखवा किंवा ट्रक दाखवा, आरोपी दाखवा.
आणि आम्हाला एस पी सर प्रेस घेणार आहे असंही सांगितलं होतं.
आणि ज्या नावाची बिलं सापडली ती कोणत्या कंपनीचं नाव आहे? ते बिल्टी वगैरे जे असतात ते कोणत्या कोणते बिलं आहेत ते, जे कदाचित ओरिजिनल असतील किंवा डुप्लिकेट असतील, पण कोणत्या नावाने आहेत?
बिल्टी बनवली असेल ना त्यांनी, बिल्टी ट्रान्सपोर्ट.
जो माल आहे रॉयल ब्ल्यू, त्याच नावाची बिल्टी आहे.
बिल्टी ज्या नावाचा माल आहे तो.
त्याच नावाची.
बरं सर, डिलिव्हरीचा पत्ता सांगता येईल का? म्हणजे कुठे डिलिव्हर करायचा होता?
त्या गुन्हा करण्याची पद्धत अशी आहे, कोल्हापूरवरून गाडी निघते, ड्रायव्हरला ती गाडी कोल्हापूरला हँडओव्हर करतात. कोल्हापूरपासून हा आरोपी गाडी मालेगावपर्यंत घेऊन जाणार होता. मालेगावला ड्रायव्हर एक्सचेंज होणार होता. त्यामुळे या आरोपीला सुद्धा निश्चित डेस्टिनेशन माहीत नाही, पण आम्ही सी डी आर ॲनालिसिस आणि इतर गोष्टीवर हे कन्फर्म झाले की गाडी गुजरातला चालली होती आणि गोव्यावरून आलेली आहे.
म्हणजे बा जिथे दारू
ड्रायव्हरला हे सुद्धा माहीत नाही की ह्या गाडीत काय आहे. ही गाडी सील पॅक होती, ती गाडी न्यायची, मालेगावला जायचं, पोचला की फोन कर, तिथं दुसरा ड्रायव्हर ती गाडी त्या ताब्यात द्यायची, तो पुढे घेऊन जाईल. ही त्याची
म्हणजे प्राथमिक दर्शनी चालकाला सुद्धा माहिती नसावी असा तुमचा अंदाज आहे.
हो.
पण सर, ते बिल्टीवर काय लिहिलेलं होतं?
रॉयल ब्ल्यू नावाची बिल्टी आहे.
अच्छा.
ट्रान्सपोर्टचं नाव नाही का?
नाही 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 काय माल आहे त्याच्यामध्ये? दारू.
रॉयल ब्ल्यू आहे, त्याच्यात ती दारू आहे काय परचुटन आहे असला काही नाही.
अच्छा.
Royal blue.
फक्त रॉयल ब्लू.
Royal blue.
बरं, टायर सहा टायर होतं, सहा टायर ट्रक होता का आठ टायर, दहा टायर कंटेनर होता?
आयशर आहे.
आयशर आहे का? सहा टायर.
फोटो पाठवतो, फोटो पाठवतो. आयशर आहे.
म्हणजे आता समजा मुख्य आरोपी ज्या ज्यांनी माल पाठवला तोच होऊ शकतो. जर ह्या ड्रायव्हरला जर हे गोष्ट माहिती नाही आहे.
पण मग सर ती जी एम एच पंधरा गाडी,
एक मिनटं, एक मिनटं ओ गाजने साहेब, एक एकाचा प्रश्न होता ना पूर्ण, मग नंतर तुम्ही विचारा बा असं. तर जे ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरला ह्या गोष्टी माहिती नाही, ज्या मालकाने माल टाकला मग मुख्य आरोपी तो करणार का ड्रायव्हर मुख्य आरोपी करणार तुम्ही?
प्रायमरी माल ज्याच्या पोझिशन मिळालं तो पहिला आरोपी, कारण त्याच्याजवळ माल मिळाला.
तो आरोपी पहिला,
आता याची पुढे जी तपास लीक निष्पन्न होईल त्याच्यानंतर ते आरोपी
सर्वांना सर्वांना त्याच्यातल्या सर्वांना आरोपी करणार.
सर्वांना आरोपी.
ठीक, विचारा ताजने साहेब, विचारा.
ताजने विचारा.
सर, आता ती एम एच पंधराची जी गाडी आहे, ती गाडी थेट गोव्यावरून इथपर्यंत आली ना?
कोल्हापूरवरून.
कोल्हापूरवरून. मग गोव्यावरून कोल्हापूरपर्यंत माल कसा आला?
गो- गोव्यापासून कोल्हापूरपर्यंत दुसऱ्या गाडीने माल येतो.
अच्छा.
तिथं तो हॉल्ट होतो, तिथून तो माल भरून मालेगावला येतो. मालेगावला ड्रायव्हर चेंज होणार होता आणि नंतर ती गुजरातला जातो. असा रूट आहे.
म्हणजे कोल्हापूरला हे सगळं
पण सर, कोल्हापूरवरून
आता त्या डेस्टिनेशनपर्यंत आपण पोहोचलो नाही, आपण कन्फर्म सांगू शकतो गोडाऊन आहे की अजून काय आहे ते.
कन्फर्म सांगू शकत आम्ही तुम्हाला.
नाही सर, एक शंका अशी आहे की कोल्हापूरला जर गाडीमधून माल चेंज झाला तर नाशिकवरून गाडी गेली होती का? कोल्हापूरच्या गाड्या नव्हत्या का तिथे?
गाडी नाशिकवरूनच कोल्हापूरला गेलेली आहे.
अच्छा, एमटी गाडी गेली होती नाशिकवरून. ओके.
आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतामध्ये सर्व ठिकाणी आचारसंहिता लागलेली आहे आणि त्यामध्ये अवैध दारू, अवैध गुटखा वाहतुकाची कारवायांसाठी आम्ही एक मोहीम सुरू केलेली आहे. त्या मोहिमेअंतर्गत काल दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आम्ही नाशिक जिल्ह्यामधून वाहतूक होत असलेला अवैध मद्यसाठा पकडलेला आहे. तो मद्यसाठा अंदाजे त्रेचाळीस लाख किमतीचा आहे. त्यासोबतच आम्ही एक आयशर गाडीसुद्धा पकडलेली आहे, तिची किंमत अंदाजे अठरा लाख आहे. असा टोटल एकसष्ट लाखांचा मुद्देमाल, ज्यामध्ये अवैध दारू ही आम्ही काल पकडलेली आहे. सदर माल हा गोव्यामध्ये प्रोडक्शन झालेला होता आणि तो पुढे गुजरातकडे जात होता. ती आम्ही इंटरसेप्ट करून पकडलेली आहे आणि यामध्ये एक आरोपीला अटक केलेली आहे आणि इतर सर्व आरोपींचा तपास सुरू आहे. गुन्हा करण्याची पद्धत, त्यांनी गुन्हा कसा केला, त्यामध्ये कोण कोण सहभाग होत आहे, ते सर्व आता आम्ही त्याचा शोध लावत आहे आणि ही काल अशी आम्ही कारवाई केलेली आहे.
कसं कनेक्शन होतं हे सगळं अदलाबदलीचं किंवा कोणत्या शहरात?
हा माल जो आहे तो गोवा राज्यांपुरताच मर्यादित आहे. तिथून तो कोल्हापूरला आला. कोल्हापूरवरून मालेगावला तो माल येणार होता. तिथे ड्रायव्हर बदली करून पुढे तो गुजरात राज्यामध्ये जाणार होता. तर ती गाडी आपण मुंबई आग्रा हायवेवर काल पकडलेली आहे.
तालुका पोलीस स्टेशनला मोठा हॉल आहे. त्या मोठ्या हॉलमध्ये यापूर्वीचे एस पी प्रेस कॉन्फरन्स घेत असत.
हा ते काढा.
तर इतक्या लांबून सर्व पत्रकारांना तितक्या लांबून इकडे येणे हे अशक्य होतं, त्यामुळं लोकसंख्याही कमी आहे. तर तिथं प्रेस न घेण्याचा आपल्यातर्फे काही खुलासा होईल का?
अशक्य कसला खुलासा? एस पी ऑफिस इथं या त्यानिमित्ताने येणं होतं, भेटणं होतं.
म्हणजे तिथं प्रेस
काय खुलासा द्यायचा?
नाही, तिथं का प्रेस नाही बुवा? कारण ती मोठं हॉल बांधलेलं आहे.
आम्हाला हाही मोठा करायचा आहे आता, काही अडचण नाही.
नाही पण अंतर अंतर
सगळं झेरॉक्स सांगितलंय का त्याचे?
हो सांग.
तर सांगा मग.
करा करा करा.
करा करा सर, करा.
माईक
प्रेस
नाही, यांचे हे आहेत ना.
नाही नाही, ते चालू.
गोव्यावरून गुजरातला हा माल जात होता. आरोपींना त्यामध्ये अटक केलेली आहे. सहा दिवसांचा पोलीस कस्टडी रिमांड मिळालेले आहे. सदर कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे P I Raju Surve, A P I Ganesh Shinde व त्यांच्या पथकाने केलेली आहे.
नाही, बोल ना, बोल ना.
ची ट्रक सापडलेला आहे तो नाशिक एम एच पंधरा म्हणून आहे.
हम्म, हम्म.
तर या या तपासात काही आढळलं का त्या ट्रकचं यापूर्वी काय अशा पद्धतीचा वापर झाला आहे म्हणून?
तो तपास सुरू आहे, अजून त्याबद्दल आम्हाला निश्चित सांगता येणार नाही. पण जर यापूर्वी असा काही त्याच्यावर कारवाई झाली असेल किंवा तसा वापर झाला असेल तर आपण त्याचे लायसन्स आणि रजिस्ट्रेशन कॅन्सल करण्याची कारवाई करून घेऊ.
आणि प्राथमिक दर्शनी थोडंफार आढळलं असेल, कारण एम एच पंधरा म्हटल्यानंतर नाशिकचा ट्रक आहे आणि त्रेसष्ट लाखाचा माल पकडलेला आहे. तर यापूर्वीची हिस्ट्री काय आहे साधारणतः जनरल?
हो हो. नाही, ते सदर म जे वाहन आहे ते अशा वाहतुकीसाठी वापरल्या जात असल्याची आम्हाला माहिती होती. त्या माहितीच्या आधारावरच आम्ही गोपनीय साप म्हणजे सापळा रचून ही कारवाई केलेली.
कुठले आहे ते व्यक्ती? व्यक्ती कुठली ती?
आम्ही दोन आरोपी अटक केलेले आहेत. एक आरोपी अटक केला आहे, पदमसिंग कैलास बजाज, हा मालेगावचा राहणार आहे.
ती गाडी त्याचीच आहे का ट्रक?
हम्म.
गाडी मालकच आहेत का सर ते?
हम्म? गाडी मालक वेगळा आहे, तो ड्रायव्हर आहे.
म्हणजे तो परस्पर भाडे भरायचा असा काही प्रकार आहे का?
ड्रायव्हर
ते मालकाच्या थ्रू भाडं भरलेलं आहे?
नाही, आता आपण सहा दिवस त्यांचा पी सी आर घेतलेला आहे, त्यामुळे यामध्ये सर्व धागेदोरे तपासून गोव्यामध्ये सुद्धा तपास करायची आपण तजवीज ठेवलेली आहे.
म्हणजे काही पत.
गोवा गोवा असेल किंवा गुजरात असेल, पूर्ण म्हणजे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेज, दारू जिथून घेतली, ज्यांनी मागवली, ज्यांनी पोहोचवली.
आरोपी कुठे आहे सर आता?
एक आरोपी आपल्या ताब्यात आहे, कोठडीत आहे, त्याला कोर्टात नेलं आहे. सहा दिवसाचा पी सी आर मिळाला आहे.
या गाडीमध्ये एकाच प्रकारचा माल होता का संपूर्ण, वेगवेगळ्या
हो हो हो
कोणत्या कंपनीचे होते?
प्रकारचे?
रॉयल ब्लू विस्की होती.
एकच प्रकार होता संपूर्ण गाडी.
हो, Yes yes yes.
Sir, हा कलम चारशे वीस कसा लागला याच्यात? म्हणजे चारशे वीसचं काय झालं बुवा?
त्यामध्ये त्यांनी जे ट्रान्सपो ट्रान्सपोर्ट परमिट वापरले, बिलटे ज्याला आपण साध्या भाषेत, ते बोगस होते. त्याच्यामुळे आपण चारशे वीस आणि ते फोर्जरीचे कलम लावले.
आणि कुठलं प्रोडक्शन आहे?
हे गोवा आणि केरळ राज्यात विक्रीसाठी आणि गोव्यात त्याचं प्रोडक्शन आहे, गोवा राज्यात प्रोडक्शन आहे.
तर हा थोडक्यात म्हणजे हा माल तो कोणासाठी आणला होता इकडे?
तो आता आपण त्याचा तपास करणार आहे. तो गोव्यातून माल विकत घेतलेला आहे आणि तो गुजरातला जात होता, तो आपण पकडलेला आहे. आता त्याच्यात आपण बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस सगळे एस्टॅब्लिश करणार, म्हणजे नेमका कोणी ऑर्डर दिली, कोणी विकला, कसा विकला, ट्रान्सपोर्टर आणि पुढे ते जे कस्टमर होते ते कोणाकोणाला सप्लाय करणार, ही पूर्ण त्याची जी चेन आहे, सप्लाय चेन आहे किंवा साखळी आहे, ती आपण निष्पन्न करणार आहोत.
हा जो दिसतो हा नाशिकचा दिसतोय अल्पिन नगरचा. आणि मध्यंतरी तीन चार वर्षापूर्वी एक मोठ्या लिकर दुकानदारावर आपण कारवाई केली होती, तत्कालीन एस पीने लातूरने.
हो,
अशा काही लिंकेज वगैरे दिसत आहे.
तपासाचा भाग आहे, आता तपास सुरू आहे, त्यामध्ये आपण एक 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 निष्पन्न करूया.
इतर डिस्ट्रिक्टमधनं तो इथपर्यंत आला, काय नेमकी त्याची साखळी होती, कसा तो इथपर्यंत घेऊन येत होता माल?
नाही, तो आता मुंबई मार्गेच आला असेल असं आपण आता एक्झॅक्ट सांगता नाही येणार आपल्याला.
हम्म.
त्याचा त्याचं पूर्ण आपण ट्रॅकिंग हे करू. गोवा, गोव्यातून मुंबई, मुंबईतून पुढे गुजरातकडे असा.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.